आवाज आहे ना आवाज.
आज आपण इथे जे सगळे जमलेले आहोत शेतकरी बंधू, मी प्रथमतः सगळ्यांचा आभार मानतो. का तर आपण शेतकरी सगळेजण आलेला आहात. भारतात आपल्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे, संसद रत्न, ज्यांनी आज बार बार किरकोळ विक्री चालली जाते आणि दुधाला ॲक्च्युली 25 रुपये बाजार देतात, म्हणजे जवळपास हे 27 रुपये हे आपल्या शेतकऱ्यांचे खातात. ॲक्च्युली पाहिलं तर 48 रुपये हा भाव उत्पादन खर्च आहे, परंतु त्या 48 रुपयामध्ये आम्ही 48 रुपये मागत नाही, कमीत कमी आम्हाला 40 तरी द्या. तर आमच्या मेहनतीचे, आमच्या रक्ताचे पैसे तुम्ही रक्ताचे रक्ताचं घामाचं रक्त करतो, रक्ताचं घाम करतोय. तर आपण कृपया आमच्या सर्वांचं रक्त पिण्याचं काम काय कोणी करू नका, दुधाला बाजार भाव द्या, एवढंच मी ह्या सरकारला सांगू इच्छितो. आणि मी माझे दोन शब्द
कांद्याला हमी भाव, दुधाला हमी भाव, कांद्याला हमी भाव, दुधाला हमी भाव.
लाखोंचा पोशिंदा लाखोंचा पोशिंदा.
जगलाच पाहिजे. जगलाच पाहिजे.
दुधाला हमी भाव, कांद्याला हमी भाव.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.